मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ ठाणे जिल्हा परिषदेतर्फे बुधवारी सकाळी पावणे नऊ वाजता कल्याण तालुक्यातील खोणी गावात आयोजित करण्यात आला होता. मात्र या कार्यक्रमाचा शुभारंभ ठरलेल्या वेळेपेक्षा तासन तास उशीर झाल्याने स्थानिक व नागरिक आणि कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. शुभारंभासाठी गावात दोन दिवसांपासून विशेष स्वच्छता मोहीम राबवली गेली. गावातील रस्ते, कडेला असलेले भाग, सार्वजनिक ठिकाणे, अगदी मंदिर परिसरापर्यंत स्वच्छ आणि चकचकीत करण्यात आले. शिवसेनेचा बालेकिल्ला मानले जाणारे खोणी गाव आदर्शवत गाव म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यामुळेच जिल्हा परिषदेने या गावाची निवड केली होती. सकाळी पावणे नऊ वाजता कार्यक्रमाची वेळ जाहीर होती. भोजनाचा रांधा सकाळपासून सुरू होता. मात्र ठरलेल्या वेळेत मंत्रीगण कार्यक्रमस्थळी पोहोचलेच नाही. सुरुवातीला उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री दुपारी बारा वाजता येणार अशी माहिती देण्यात आली. त्यानंतर पुन्हा दोन वाजता आणि अखेर दुपारी तीन वाजता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यक्रमस्थळी दाखल झाले. या दरम्यान सकाळपासून सभास्थानी हजर असलेले अनेक स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते दुपार होताच कंटाळून निघून गेले. परिणामी मंडपातील रिकाम्या खुर्च्या भरून काढण्यासाठी पुन्हा संदेश पाठवून गर्दी जमवावी लागली. याच पार्श्वभूमीवर शिळफाटा ते काटई बदलापूर रस्त्यावरील खड्डे रात्री भरून काढण्यात आले. काटई निळजे उड्डाण पुलापासून बदलापूर रस्त्यांपर्यंत जणू सिंगापूर सारखी दाखविण्याचा शासकीय यंत्रणेने केला. The police news bureau, Mumbai.